News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
महानगरपालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम सुरू. अतिक्रमणधारकांना अल्टिमेटमनंतर कारवाईला वेग. शहरातील अतिक्रमण हटवण्यासाठी महानगरपालिकेने आज सोमवारपासून मोठी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली आहे. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी याआधीच कठोर भूमिका घेत अतिक्रमणधारकांना दोन दिवसांचा अल्टिमेटम देत स्वतःहून अतिक्रमणे हटवण्याच्या सूचना दिल्या होत्या. आजच्या मोहिमेची सुरुवात कोठला संभाजीनगर रोड येथून करण्यात आली असून रस्त्याच्या पंधरा मीटरचे मोजमाप घेण्यात आले आहे. महानगरपालिकेने यापूर्वी अतिक्रमणधारकांना काढण्यापूर्वी पूर्व सूचना दिल्या होत्या. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात झालेली अतिक्रमणे वाहतूक कोंडी आणि नागरी समस्यांना कारणीभूत ठरत आहेत. त्यामुळे योग्य उपाययोजना म्हणून ही कारवाई होत असून कोणतीही तडजोड केली जाणार नाही. शहरातील नागरिकांनी कारवाईला सकारात्मक प्रतिसाद दिला असून अतिक्रमणधारकांना लवकरात लवकर अतिक्रमणे हटवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
निश्चितपणे आपण जर पाहिलं तर रस्ता आणि रस्त्याच्या बाजूला जी जागा अपेक्षित आहे ती जागा मोकळी जर नसेल तर रस्त्यावर ट्रॅफिकचा मोठ्या प्रमाणावर अडचण निर्माण होते आणि ही अडचण दूर व्हावी आणि नगरकरांना आपल्या सहजपणे या रस्त्यांवर वावरता यावं, कारण आता विकास कामं मोठ्या प्रमाणावर चालू आहेत. त्याच कामाबरोबर आपल्याला रस्त्यातले अडथळे आपण जर काढू शकलो आणि रस्ते मोकळे करून दिलं, रस्त्याला मोकळा श्वास जर दिला तर निश्चितपणे आपलं शहर हे सुंदर पण दिसेल, चांगलं पण दिसेल आणि रहदारीस उप-, उप-, उपयुक्तही दिसेल आणि रहदारीचा ट्रॅफिकचा जामचा प्रॉब्लेम आपल्याला टळणार आहे. त्याचबरोबर याच माननीय आयुक्त डांगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे काम करतोय तर त्या कामामध्ये हा मोकळा श्वास, पदपथांना मोकळा श्वास, लोकांना जे पायी चालणारे माणसं आहेत त्यांना मोकळा श्वास. आज जर बघायला गेलं तर आपल्याला पायी चालायला पण अडचण होते, तर ती अडचण होऊ नये यासाठी आपण ही अतिक्रमण मोहीम जी आहे ती मोहीम आपण काढलेली आहे.
परंतु कारवाई सातत्य राहील का? कारण काही दिवसच कारवाई चालते, त्यानंतर बंद होती, पुन्हा जैसे ती तैसी परिस्थिती होती.
नाही, आता परिस्थिती तशी राहणार नाहीये, ही कारवाईमध्ये सातत्य राहणार आहे आणि या सातत्यामुळेच आपण जर प्रत्यक्ष बघितलं तर ही कारवाई मागच्या आठवड्यातच सुरू झालेली आहे. आपण जे महत्त्वाचे बस स्टँड्स वगैरे आहेत ती जागा मोकळी केलेली आहे. परंतु काय होतं की बाबा आपण जसे म्हटले की बाबा हे सातत्य नसल्या कारणानं म्हणून आम्ही सातत्यानं दररोज सकाळी त्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी काम केलेलं आहे त्या ठिकाणी परत तिथं अतिक्रमण होऊ नये ही पण आपण काळजी घेतोय आणि या मोहिमेला सातत्य ठेवणार आहोत.
कारवाईसाठी काही अडथळा निर्माण होत असेल त्यासाठी काही पोलीस बंदोबस्त मागवला?
पोलीस बंदोबस्त मागवलेला आहे. पोलीस पण आपल्याला पोलीस सहकार्य करणार आहेत आणि त्याप्रमाणे पोलिसांचं सहकार्य आपल्याला मिळेल.